शिवकॉलनी सेवाभावी संस्थेच्या साई महिला मंडळाचे सतरावे स्नेहसंमेलन शनिवार दिनांक वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुदर्शन लॉन्स येथे अत्यंत उत्साहात आणि जल्लोषात पार पडले. पाहुण्यांचे आगमन होताच लेझिम पथकाने वंदे मातरम गीतावर सलामी देत कार्यक्रमाची सुरुवात केली. या भव्य कार्यक्रमाचे आयोजन संस्थेच्या संस्थापिका अध्यक्षा माई बुचके यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. या कार्यक्रमास निर्मलजी भंडारी सराफ हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसेच माननीय नगरसेविका सुप्रिताई खोडे, श्याम बडोदे, सुनील खोडे, देवानंद बिरारी, वंदनाताई बिरारी, डॉक्टर पुष्पाताई नवले पाटील, हास्य क्लबच्या अध्यक्षा सीमा देवदास, स्वप्नीलताई पंडित, नागपुरे दादा, सविताताई एरंडे आदी मान्यवरांची उपस्थिती लाभली. या कार्यक्रमाची सुरुवात स्वागतगीताने झाली. स्वागतगीत आणि सत्कार समारंभाचे सूत्रसंचालन कीर्ती टांगसाळे यांनी केले. त्यानंतर संपूर्ण गुणदर्शन कार्यक्रमाचे नियोजन आणि अँकरिंगची जबाबदारी स्वाती निकम यांनी समर्थपणे सांभाळली आणि विशेष मुलांच्या शाळेतील मुलांनी सादर केलेल्या नृत्याने उपस्थितांची मने जिंकली. विविध वयोगटातील महिलांनी शेतकरी नृत्य, मॉडर्न कथक, पंजाबी भांगडा तसेच सोलो, ड्युएट नृत्य सादर करून प्रेक्षकांची दाद मिळवली. प्रमुख पाहुणे निर्मलजी भंडारी यांनी कार्यक्रमाचे तोंड भरून कौतुक केले.
नगरमध्ये इथे ताईंमुळे आलो, पण पुढे पण आम्ही आमची व्याप्ती वाढवू, पुढचे अनेक कार्यक्रम आम्ही इथे घेऊ. आमच्या इथूनही काही महिला मंगळागौरसाठी येतात. मागच्या वेळेस ग्रुप आलेला होता, तर तो पण आम्ही खूप सुंदर प्रोग्राम केला होता. माझं भंडारी ज्वेलर्स म्हणून दत्त मंदिरला मोठं शोरूम आहे. काही पण दागिने लागले तर नक्की या. धन्यवाद, थांबतो. जय.
माजी नगरसेवक श्याम बडोदे यांनी पूर्ण नाशिकमध्ये साई महिला मंडळाचा एक नंबर लागेल असे गौरव उद्गार काढले.
खरं तर मागच्याच महिन्यात माई आपण एक कार्यक्रम घेतला होता, मला वाटतं शेकोटी पेटवण्याचा. मला वाटलं भारतात नाही तर जगात पहिला कार्यक्रम पाहिला असेल मी, आगळा वेगळा काहीतरी आपल्या संस्कृतीचा धरा करतात. आणि खरं तर सर्वच उत्सव, त्याच गणेशोत्सव असेल, नवरात्र उत्सव असेल, या सर्व उत्सवांमध्ये राष्ट्रीय सण आपले प्रजासत्ताक दिवस असेल, स्वातंत्र्य दिवस असेल, याच्यामध्ये आपण सहभागी घेत होतात. त्याचबरोबर जे काही सांस्कृतिक कार्यक्रम आपल्याला चांगल्या पद्धतीने राबवता येतील त्याच्यामध्ये महिलांना सामावून घेतात, महिलांसाठी वेगवेगळे उपक्रम राबवतात. खऱ्या अर्थाने महिला मंडळाची जी व्याख्या आहे का महिलांना त्याचा उपयोग व्हायला पाहिजे, महिलांना त्यांच्या कामातून कामाच्या वापातून वेळ काढून त्यांच्यासाठी काहीतरी विरंगुळा व्हायला हवे, या हेतूने हे महिला मंडळ काम करतंय. आणि आपण बऱ्याच वेळेस ऐकतो का नाशिक शहरातलं एक नामांकित असं हे महिला मंडळ आहे. खरं तर माई आपण भाग्यशाली आहे, आपण काम करतातच, परंतु आपल्या सहकारी आणि आपल्या सदस्या इतक्या हिरा म्हणजे स्वतःचं घरचं काम जसं आहे त्या पद्धतीने या ठिकाणी काम करतात आणि त्याच्यामुळे निर्मलजी भंडारी सारखे प्रमुख पाहुणे आपल्याला लाभतात.
माजी नगरसेवक सुनील खोडे यांनी सत्याहत्तरव्या वर्षी माई बुचके यांच्या उत्साहाचे विशेष कौतुक केले.
दोन हजार सव्वीस हे वर्ष, येणारं वर्ष सुखी, समाधानी, समृद्धी, आरोग्यदायी आणि असंच हसत खेळत जावो आणि पुन्हा पुन्हा आम्हाला असंच कार्यक्रमाला बोलवत जावो. आणि ज्या आयोजकांनी आम्हाला बोलवलं त्यांनाही धन्यवाद देतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. आणि साई मंडळासाठी एकदा भरघोस टाळ्या वाजवा, माईंसाठी वाजवा, माईंच्या आरोग्यासाठी वा धन्यवाद द्या, टाळ्या वाजवा, जोरात स्वागत करा, एवढं बोलतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद.
माजी नगरसेविका सुप्रिया खोडे यांनी या कार्यक्रमाचे कौतुक केले.
सम मोठं संमेलन आहे आणि वर्धापन दिन पण आहे या महिला मंडळाचा. या महिला मंडळात मी जवळजवळ दहा वर्ष झाली सदस्य आहे आणि या महिला मंडळामध्ये प्रत्येक म महिन्याला असा कार्यक्रम होतो, सांस्कृतिक कार्यक्रम साजरे केले जातात. प्रत्येक कार्यक्रमाला शंभर ते दीडशे महिला हजर असतात आणि प्रत्येक कार्यक्रमाला मी पण येते आणि दरवेळेस हक्काने मला या बोलून घेतात. या महिला मंडळाचे आणि माईंचे जितके कौतुक करू तितकेच क कमी आहे, एवढंच सांगते आणि थांबते.
माजी नगरसेवक देवानंद बिरारी यांनी या कार्यक्रमात शुभेच्छा दिल्या.
माईंनी गेल्या पंधरा वीस वर्षापासून या परिसरामध्ये आपल्या माता भगिनींसाठी हे मंडळ स्थापन करून त्यांना आपल्या संसारातनं एक विरंगुळा मिळावा म्हणून एक वेगळ्या प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले. आणि जसं शामरावने सांगितलं की ही शेकोटी आम्ही पण पहिल्यांदा अशी बघितली, ही संकल्पना माईंच्या मध्ये या ठिकाणी तयार झालेली आहे. मी माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबियाच्या वतीनं आपल्याला एकच आश्वासन देईल, जसं माईंच्या सुरुवातीच्या काळापासून आम्ही दोघं बरोबर त्यांच्या आहोत, तसं भविष्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाने जर आम्हाला संधी दिली तर निश्चितच माई आपण ज्या ज्या मागण्या आमच्याकडं मांडाल त्या आम्ही निश्चित प्रयत्न करण्याचा प्रयत्न करू.
या स्नेहसंमेलनाची तयारी गेल्या एक महिन्यांपासून सुरू होती. या कार्यक्रमासाठी पाचशे ते सहाशे महिला कुटुंबासह उपस्थित होत्या. करमणुकीचे आणि गुणदर्शनाचे कार्यक्रम एवढे बहारदार होते की परीक्षकांना क्रमांक देणे कठीण झाले. रांगोळी विभागात सुषमा बेलकुंडकर, मयुरी खोडे, नेहा गवांदे यांच्या सहकार्याने साकारलेली अप्रतिम रांगोळी विशेष आकर्षण ठरली. सर्व उपस्थितांना स्नेहभोजन देऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. संस्थापिका सौ माई बुचके यांनी विविध गुणदर्शनात सहभागी झालेल्या सर्व महिलांचे मनापासून कौतुक करून आभार मानले. तसेच महिला मंडळात नाव नोंदणी करण्यासाठी सत्याहत्तर शून्य एक्क्याण्णव चौपन्न चारशे एक्क्याण्णव या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन केले.
नमस्कार, मी साई महिला मंडळाची शिवकॉलनी सेवाभावी संस्थेची संस्थापिका माई बुचके बोलत आहे. आज आमचे सतरावे स्नेहसंमेलन सुदर्शन लॉन्स येथे साजरे होत आहे. सांगायला खूप आनंद होतो की माझ्या महिला इतक्या उत्साहाने एक एक कार्यक्रम साजरे करत आहेत.
महिला आहेत. प्रत्येक वर्षी भरपूर शंभर शंभरच्या पटीने महिला येत असतात आणि कार्यक्रमास खूप छान मदत करत असतात.
नमस्कार, मी साई महिला मंडळाची अध्यक्ष. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा खूप छान असा आमचा स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम रंगलेला आहे. पूर्ण सुदर्शन लॉन हे भरलेलं आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळेलच. आणि एक से एक कलाकृती आमच्या महिला सादर करताय आणि हे सगळं जे होतंय ते आमच्या माईमुळेच होतंय असं मी तुम्हाला एकदा नाही हजार वेळा सांगेन. धन्यवाद.
नमस्कार, मी साई महिला मंडळाची कोषाध्यक्ष अर्चना कुलकर्णी. आमच्या माईंमुळेच आमचं मंडळ चालू आहे पण आणि वेगवेगळे ह्या मंडळातर्फे उपक्रम घेतले जातात. जसे की आत्ताच अयोध्या काशी अयोध्या सहल अतिशय वाजवी दरात काढली गेली. त्याच्यामध्ये एकशे चाळीस महिलांनी सहभाग घेतला. गरीब व्यक्तींकरता, गरीब महिलांकरता शिवण क्लास आणि मेकअप वर्ग घेतले जातात.
हा संपूर्ण कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कार्याध्यक्ष नीला कमते, अध्यक्षा स्वाती निकम यांच्यासह कार्यकारिणी सदस्यांनी मोलाचे सहकार्य केले. तसेच नीला कमते, स्वाती निकम, अश्विनी बुडुक, सुनीता कदम, सुमेधा जपे, अर्चना कुलकर्णी, पूनम पाटील, रत्ना जगताप, राधा बुचके, कीर्ती टाकसाळे, संगीता कोल्हे, ग्रेसी जेम्स, श्री संजय निकम, श्री बाळासाहेब कमते यांनी विशेष मेहनत घेतली. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.